दुसऱ्याची प्रगती सहन नाही झाली की असा गांडजळूपणा करतेत. हो, तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललं? झालं का नाही चहा पाणी? हां, झालं तसं. तर असे काही लोक राहतात बरं का, की त्यांना दुसऱ्याची प्रगती सहन नाही होत आहे. मग कसं असा गांडजळूपणा करायचा, समोरच्याला उचकायचं, समोरच्याला हे करायचं, राग आणायचा त्याला, की ह्यो कसा बोलला पाहिजे, याने कसं म्हणजे याच्यात म्हणजे समोरच्याला दिसलं पाहिजे लोकाला, हा ह्यो किती घाणघाण बोलतोय, हा ह्यो किती शिव्या देतोय. पण सांगायची गोष्ट भावना बहिणो, हे बघा, जर कोणी शिव्या देत असेल, जर कोणी बोलत असेल, तर असं नाही ते विनाकारण देतोय. त्याच्या मागं खूप कटकारस्थान असते आणि त्याचा जीव तळमळतोय, त्याचं कोणी ऐकायला नाही राहत आहे. आणि म्हणून आहे ना हे मनातून एक शब्द म्हणजे ते शब्द निघून जातात. असं नाही विनाकारण कोणी कोणाला शिव्या देत नसते. यात तुम्ही म्हणता संगीताई, तुम्ही म्हणता विनाकारण कोणी कोणाला शिव्या देत नाही, मग विनाकारण तुम्ही कोण तुमच्या मागं लागल? तर अशी गोष्ट झालेली काही की नगरपालिकामध्ये जे 4-5 जे लोक आहेत, 3 वर्षापासून त्यांनी दुश्मनी लावलेली का? तर त्या जो समोरचा आहे ते स्वतःला साहेब समजतोय. हां, का तर त्यांना मोठे म्हणजे ते खुर्चीवर बसून काम होत ना त्यांना, त्यांना अधिकार आहे ना, ते का तर ते खुर्चीवर बसले तर म्हणून त्यांना अधिकार आहे दुसरे अन्याय करायचा, अत्याचार करायचा, काम करून सैन गैरहजेरी टाकायचा. जे लोक कर्मचारी गुमूत काढतात त्यांच्यावर अत्याचार करायचा आणि त्यांच्या गैरहजेरी टाकायच्या. मग माणूस कुठं खचणार? इथंच खचणार ना. हे मस्तपैकी येतात 12-1 वाजता येतात, खुर्चीवर बसतात, एक सही करतात, जातात. ठीक आहे, आम्हाला काय घेणं देणं नाही त्याच्यावर. पण कसं आहे माहिती आहे का, तुमच्या म्हणजे तुमच्या पुढं समजा साहेब म्हणजे साहेब साहेब तर सगळंच करावं लागतंय, साहेब लोक ते. पण मग साहेबच तर मग यांचं एवढं म्हणजे यांच्या घरचे कामं करायचे का? सांगा ना भावना बहिणो तुम्ही. यांच्या घरचे कामं नाही केले म्हणून हे असे आम्हाला टार्गेट करतात. आज 3 वर्ष झालं या या काय हे 4 ते 5 जण आहेत, एवढा म्हणजे एवढा अन्याय अत्याचार करते, तुम्हाला काय सांगू. तुम्ही म्हणता तू हां, एक दोन जण मला कमेंट टाकलेत की तुमच्यावरच का लोक जळतात? कारण की आम्ही आहे ना वटणी राहतो, आम्ही कोणाच्याही पुढं असं ते हे नाहीत करीत, हाजी हाजी करीत नाही, कारण की आम्ही काम करतो. हां, तुम्ही नगरपालिकाचं काम द्या ना, सगळं दाजी सगळं काम करतात, गु मूत काढतात, बेंदारी काढतात, मेलेले कुत्रे डुकरं जे काय होय ना, काही का होय ना, सगळं सगळं काम करते ते. असं काय नाही, कचरा उचलते, झाडून घेतात. मग आम्ही नगरपालिकाचं काम करणार, तुमच्या घरचं काम करायला आम्ही तुमचे नोकरत का? आम्ही नगरपालिकाचे नोकरत. आमचं पोट धकतंय, पोट चलतंय त्याच्यावर, जे काय आम्ही हाय नगरपालिकाच्या जीवर, की आमचं भाकर आहे ना ती, आम्ही काम करणार. मग हे लोकांच्या घरचं का बरं करायचं? आणि इथं कुठंतरी त्यांना हे होतंय.
की बाबा कसा ह्यो आमचं काम का ऐकत नाही आणि आमच्या पुढं हाजी हाजी का करीत नाही. तर हा जो माणूस आहे हा मुकरदम, स्वतःला मुकरदम समजतो. हा मुकरदम काय नाही, ढेकळाचा कुत्रा. याला आलेले 2 हार्ट अटॅक आणि ह्यो हार्ट अटॅकच्या नावाने आहे ना लोकांवर अन्याय अत्याचार करतोय. याची माय म्हणती तो पेशंट आहे तर पेशंट आहे तर घरी बसून घे, घरी घालून घे. आ नगरपालिकेमध्ये आहे 34 कर्मचारी. हां, 34मधले आहे ना 15 किंवा 16 इकडं बेंदाडी नाली काढायला, बाकीचे सगळे आहे ना ऑफिसमध्ये, फक्त येतेच, साईन करतेच, जाते, त्यांचं काहीच घेणं देणं नसते. मग या 12-13 लोकांनी पुरं अंबड पुरं गाव साफ करायचं काय? हां, आता जो मुकरदम आहे एक, त्याच्या हाताखाली ह्यो कोण, ह्यो चाटे, आणि जो समजा म्हणजे तिघंजण हात आहेत बरं का, जे मोठा एक साहेब असतोय आणि त्याच्या हाताखाली अजून एक साहेब आहे आणि त्याच्या खाली हाताखाली हे एक आहे. तर याला काम दिलं आहे काय का, त्याला हार्ट अटॅक आला आहे. म्हणजे ज्याचं खरं दुखतंय, ज्यांच्या पायाला म्हणजे ज्याचे बोटं तोडले तर का तर सफाई करू करू त्यांच्या इन्फेक्शन झाले त्यांच्या पायाला, दाजीला पण इन्फेक्शन झाले हाताला, याला बोटाला, तरी पण हे काम करतात. हां, असे घरी बसत नाहीत दुखण्याच्या नावाने. आणि याला हार्ट अटॅक आला आहे म्हणून यांनी साहेबाच्या जो काय आहे त्याच्या डोक्यावर त्याचा हात आहे ना त्याचा, त्याच्या लुल्लू पुच्चू करून, त्याच्या पाय चाटून, त्याच्या घरचं काम करून सहीनं मोठी पद घेतली. मोठी पद म्हणजे आपली मुकरदमाची. यायचं, फिरायचं, 12 वाजता यायचं, 2 वाजता यायचं, मस्तपैकी सही करून जायची. आणि हो जे काम करतात बिचारे कर्मचारी त्यांच्या मागं जायचं. ते सकाळपासून काम करतात. हां, कर्मचारी सकाळपासून काम करतात. 2 किंवा 3 हे तिघ जणांच्या मागं लागलेत का ते 2 तिघ जण त्यांच्या पुढं झुकत नाहीत, त्यांचं ऐकत नाहीत म्हणून. हा, तर काय करतात हे त्यांच्या मागं जाते, तर मग बघते तर काम केलं, हा ठीक आहे, काम केलं असलं बी तर हा साहेबाला, हा साहेब काम नाही केलं तिथं. मग तुम्ही सांगा, जर काम करून सकाळपासून त्या माणसाने काम केलं आहे आणि तुम्ही जर आयत्या टायमाला जर फोन लावून त्या साहेबाला सांगताय किंवा साहेबाला घेऊन येताय दाखवायला, हां, आणि साहेब काय म्हणतो, तुला इतकं काम सांगितलं होतं, मग तुला 4 रोड झाडायला सांगले होते, मग तुला 10 गल्ल्या झाडायला सांगल्या होत्या, मग ते का नाही केलं? अरे तर तो माणूस आहे ना समोरचा, जनावर आहे का मशीन आहे? तुम्ही 10 गल्ल्या देताना झाडायला, 10 गल्ल्या देताना कचरा साफ करायला, तेवढं होईन का? जेवढं होईन तेवढंच करणार ना माणूस. तुम्ही सांगा ना भावांनो बहिणो, काय चुकलं का माझ्यावालं? आज 3 वर्ष झाले हे चाललंय नगरपालिकामध्ये, अंबड नगरपालिकामध्ये. आता तुम्ही सांगा मी काय करू? या 4 ते 5 जण ते याच्याविषयी यायनी माझ्यावर नगरपालिका धोरण म्हणजे केस करायचे कटकास कारस्थान रचलेत का? तर मी बोलले का? आवाज का उचललाय?
आम्ही मेहनतीचं खातो, आम्ही हरामाचं खात नाहीत यायच्यासारखं, यायच्या खायासारखं असे हे हे काढायचं, ते हे काढायचं, आम्ही ते तसं करीत नाहीत. टेबला खालून पैसे घ्यायचे आम्ही ते करीत नाहीत. जे सत्य ते सांगते. मग हे कशाबद्दल लोकांना दुसऱ्याला का गरीबाला छळतात? हां, काम यायचे जे समजा पहिले लोक तर कामाचे जे की समजा 20-20, 30-30 वर्ष झालं त्यांना कामाला लागून, दाजी 98मध्ये कामाला लागले तर आम्ही मेहनतीनं काम करतो. मेहनतीचे जे लोक असतात का, मेहनतीने जे कमविणार असतात ते मागं राहतात, ते कधी पुढं नाही जाते. हरामाचे जे लोक असतात का, हरामाचे खाणारं, ते पुढं जातात. यायनी नगरपालिका यायनी म्हणजे 10 वर्ष झालं असेल, 5 वर्ष झालं असेल नगरपालिकात लागले, तर यायनी 10-10 एकर वावरं घेतले, बिल्डिंगी बांधल्या, गाड्या घेतल्या, यांचे बँक बॅलन्स आहेत. आम्हाला काहीच करायचं नाही त्याच्याहून, आम्हाला घेणं देणं नाही. जे करणार ते फेडणार इथं. खरं आहे का खोटं आहे भावनं बहिणो? कारण की ह्याच हाताने करायचं आहे, ह्याच हाताने फेडायचं आहे. पण मग तुम्ही आमच्या का नादी लागलात, आमच्या का मागं लागलात? आम्ही मेहनतीनं काम करतो ना, मग मेहनतीनं करून सैना तुम्ही का आम्हाला हे असं करतात? हां, जे ते कमीत जे ते खात आहे, काय काय हेच नाही ना, काय गरज आहे जळायची? तर अशी काही गोष्ट आहे भावांनो बहिणो. मी काय मला याच्यावर एकच सांगणार आहे मी, काय माहिती आहे का, जे कोणी हे 5 ते 7 जण आहेत, उद्या मला काही झालं ना तर हे जिम्मेदार राहणार. तर हे यांच्या घरच्याला बोलून आणते, तर या चाट्यानी त्याच्या घरच्याला बोलून आणले, त्याच्या माईला, त्याच्या बायकोला, त्याच्या भावाला चाकू घेऊन घेऊन आले. तर मायनावरची गाडी हलवली, मला फोन फेकून दिला या चाट्याच्या बायकोनं. वरून सईना म्हणतोय की तुझी बायको व्हिडिओ करते म्हणून फालतोय. म्हणजे याची बायको किती सती सावित्री होय, गल्लीमध्ये ठोकून घेणारी होय. आम्ही व्हिडिओ काढणारे तर आम्ही फालतूच, आणि पडद्याच्या आत ठोकून घेणारे हे लय सुशिक्षित आहे की रे? का तर ते बाहेर दिसत नाहीत ना होय. गल्ले ते घरामध्येच पडदा लावला, दरवाजा लावला की झालं. आम्ही बाहेर एन्जॉय करतो, पण असं मग आता शब्दात बोलले असते, पण आता कसं नको वाटतंय. खप्पाखप टपाटप नाहीत करीत आम्ही, बाहेर हिंडून एन्जॉय करतो, तुम्ही घरात बसून खप्पाखप टपाटप करतात. तर अशा काही गोष्टी आहेत भावांनो बहिणो. हे लोक जिम्मेदार राहणार. तर काही लोक आहेत असे विनाकारण दाजीकडे बघून थुकणं, रस्त्याने चाललं तर थुकणं, विनाकारण म्हणजे काही नसताना गरिबाला परेशान करायचं. का तर तो तोंडाळे, तुमच्यासारखा गांडाळ नाही तो, तोंडाळे, तोंडर बोलतोय, कारण की तो काम करतोय, मानावर काम करतोय म्हणून हे एवढा फायदा घेतात. विनाकारण त्याला त्रास देतात, बोलते, त्यांना सहन होत नाही भावनूकन दाजीला. कारण की दाजी काम करताय, त्या माणूस जर काम करून सैन जर गैरहजेरी टाकली तर माणसाला राग नाही ना रे, सांगा ना तुम्ही. तर अशा काही गोष्टी आहेत. टाका तुम्ही मला एक एक कमेंट सांगा याच्यावर. मी काय तुमच्याकडून मला जर काही आयडिया भेटले तसे तर मी भरपूर काही केलेलं आहे. बघू आता काय नाही काय होतं आहे काय नाही तर.